Purandar Haveli महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या बाईक रॅलीला दत्तनगर आंबेगाव परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद. पुरंदर हवेली महायुतीचे उमेदवार Vijay Shivtare यांच्या प्रचारार्थ दत्तनगर, आंबेगाव, जांभूळवाडी, भारती विद्यापीठ परिसरातील सर्व शिवसैनिक, भाजप पदाधिकारी, Republican Party of India Athawale गट आणि मित्र पक्षातील मान्यवरांनी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीस दत्तनगर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विजय बापू शिवतारे यांच्या विजयाचा निर्धार देखील त्यांनी केला. परिसरातील विविध समस्या सोडवणार असल्याचे उमेदवार Vijay Shivtare यांनी यावेळी सांगितले. यावेळी आंबेगाव बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवतारे यांनी अभिवादन केले. उमेदवार Vijay Shivtare यांच्या स्वागतासाठी दत्तनगर चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच भव्य पुष्पहार आणि जेसीबीतून फुलांची उधळण करण्यात आली. रॅली मार्गावर ठिकठिकाणी विजय बापू यांचे स्वागत करण्यात आले. पाहुयात रॅली सहभागी महायुतीच्या घटक पक्षातील मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
आपण आज या ठिकाणी विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करून ह्या <clears throat> ह्या गावामध्ये विकास कामांचे प्रलंबित आहेत प्रश्न, त्या प्रश्नावरती उत्तर देण्यासाठी बापूसारखा खंबीर नेतृत्व नेतृत्व करणारा माणूस ह्या भागामध्ये आपल्याला हवा आहे. कुठं रस्त्याचं का हे असेल, ट्रॅफिक असेल, कुठं कचरा डेपोचा संदर्भ असेल, ह्या विषयावरती ह्या आपल्याला भांडण्यासाठी बापू आपल्याला हवा आहे. त्यासाठी आपण बापूंना भरघोस मताने विजयी करू असे मी पुरंदर हवेलीच्या वतीनं, हवेली तालुक्याच्या वतीनं, आमच्या आंबेगाव, जांभळवाडी, कोळवाडी ह्या भागाच्या वतीनं बापूंना मी शंभर टक्के मतदान आम्ही करून घेऊ.
नमस्कार, मी सचिन दांगट. सर्वांना हे आग्रहित करतो की जेवढं जास्तीत जास्त मतदान बापूंना होईल, जसं आपण बापूंना इथून मागच्या तीन टर्मला जे लीड दिलं होतं ते तीन टर्मच्या पेक्षाही जास्त ह्या टर्मला बापूंना जास्तीत जास्त लीड देऊन त्यांना विधानसभेवरती पाठवून त्यांना कसं कॅबिनेट मंत्री करता येईल, त्यामुळे जसे की आंबेगावचा डी पी रोडचे प्रश्न असतील, जसे की भुयारी मार्गाच्या तिथं जे आंबेगाव शिलाईवडजवळ जे ट्रॅफिक होतं, कात्रज चौकामधील जे ट्रॅफिक असेल, ह्या मूलभूत सुविधा बापूंशिवाय कोणीही सोडू शकत नाही.
हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्री विजय बापू शिवतारे यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला येथील सर्व नागरिकांना एक मी विनंती करतो की वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून विजय बापू शिवतारे यांना विधानसभेत पाठवून आणि या भागातील कॅबिनेट मंत्री पद मिळावं यासाठी मतदान का जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं. आणि मतदान का करावं तर पंधरा सोळा असेल, त्याच्यानंतर भारतीय विद्यापीठचा काही भाग असेल, या भागामध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर वीज पुरवठा खंडित होतो, त तसेच इकडं जांभूळवाडी असेल, कोळेवाडी असेल, त्यानंतर हायवेचा भाग असेल, त्यानंतर दत्तनगरचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, ह्या जर समस्या सोडवायच्या असतील तर एक सक्षम नेतृत्व आपण दिलं पाहिजे आणि ते फक्त विजयबापू शिवतारेंच्या माध्यमातूनच आहे. आणि त्यांना जर निवडून दिलं तर या भागातील समस्या निव समस्याचं निराकरण करण्यासाठी पुरेसा वेळ लागणार नाही आणि ह्या लवकरात लवकर समस्या सुटतील. आणि ही मी इच्छा व्यक्त करतो की येथील सर्व नागरिक यावेळी त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील आणि ते विधानसभेत यावेळी नक्की जातील.
Purandar-Haveli मतदारसंघाचे अधिकृत महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे पुरंदरच्या जे खरे किल्लेदार आहेत त्यांचं कर्तृत्व, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं दातृत्व हा फार आपल्याला शोभनीय आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळं गुंजवणी पाणी प्रकल्प, त्याचप्रमाणे चौतीस गावांचा टॅक्स त्यांनी दुप्पट केला, म्हणजे दहा पट असताना दुप्पट केला. आणि त्याचप्रमाणे आंबेगाव खुर्दमधील तलाव सुशोभीकरण, आंबेगाव बुद्रुकमधलं सामाजिक सभागृह असं अनेकविध कामे त्यांनी केले. खऱ्या अर्थाने ते पुरंदरचे किल्लेदार आहेत आणि पुरंदरतून वाहते झंझावती वारे आणि निवडून येतील विजय बापू शिवतारे. ताई दादा आई बाबा फक्त धनुष्यबाणाचं बटन दाबा.